श्री दत्त महात्म्य -अध्याय 9 कथाभाग. गुरु तिसरी गाथा सांगू लागले. गोदावरीच्या काठी एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक पुत्र झाला, पण पुढे त्या मुलाला 7 ब्रह्मराक्षसांनी झपाटले. बापाने सर्व प्रकारचे उपाय केले, पण काही उपयोग न झाल्यामुळे तो नेहमी चिंताग्रस्त असे. अशातच एके दिवशी त्याच्या दारात एक भिकारी येऊन उभा राहिला. अतिशय ओंगळवाण्या अशा त्या भिकाऱ्याला भिक्षा वाढतेवेळी त्याची अंगकांती ब्राह्मणाला तेजस्वी दिसली आणि तो चमकला. तेव्हा भिक्षा टाकून देऊन भिकारी पळत सुटला. तो ब्राह्मणही त्याच्या मागोमाग धावला. दोघेही गावाबाहेर गेले. तेव्हा भिकाऱ्याने दगड मारायला आरंभ केला, पण त्या माराला न जुमानता ब्राह्मणाने धावत जाऊन त्याचे पाय धरले व कृपा करण्याची विनंती केली. भिकाऱ्याच्या जागी त्याला त्रिमूर्ती दत्ताचे दर्शन झाले. ब्राह्मणाने पुत्राच्या भूतबाधेविषयी विचारले, तेव्हा दत्ताने त्याला 7 मंत्र सांगितले व त्यांचे विधी सांगितले. मग घरी जाऊन त्याने 7 दिवसपर्यंत एका एका मंत्राचा प्रयोग केला. त्यामुळे तो मुलगा मुक्त होऊन पुढे उत्तम शिकला. मंत्रशास्त्र हे सुद्धा उपकारक असते. आता चौथी गाथा ऐक. सह्याद्रीनजीक माहूर गावी एक असा विष्णू शर्मा नावाचा ब्राह्मण नित्यकर्मे केल्यावर वैश्वदेव करून नैवेद्य अंगणाजवळील एका पिंपळाच्या मुळात ठेवीत असे. त्या पिंपळावर एक ब्रह्मराक्षस होता. तो रोज नैवेद्य खाई. त्यामुळे त्याचा स्वभाव शांत होत गेला. बऱ्याच काळानंतर एके दिवशी ब्राह्मण नैवेद्य घेऊन आला असता ब्रह्मराक्षस त्याच्यासमोर उभा राहिला. विष्णू शर्मा थरथर कापू लागला. पण राक्षसाने सांगितले की भिवू नको, तुझे अन्न माझ्या पोटात गेल्याने मी तृप्त झालो आहे. तरी तू कोणतीही इच्छा सांग, मी ती पूर्ण करीन. तेव्हा पत्नीचा विचार घेऊन ब्राह्मण म्हणाला की मला दत्ताची भेट घडवून दे. राक्षसाने सांगितले की आम्ही त्याच्यासमोर जाऊ शकत नाही, पण मी तुला दुरून दाखवीन. मग तू जाऊन त्याचे पाय धर व जे हवे ते मागून घे. आणि तो गुप्त झाला.
मग एकदा त्या राक्षसाने विष्णू शर्माला बोलावून नेले व गुत्त्यात दारू पिणारा एक माणूस दाखवून म्हणाला की जा आणि त्याचे पाय धर. पण तेव्हा ब्राह्मणाला ते खरे वाटेना. त्या क्षणी दत्त अदृश्य झाला. राक्षसाने त्याचा धिक्कार करून सांगितले की पुन्हा एकदा दाखवीन. मग एके दिवशी स्मशानात कुत्र्यांसोबत खेळत बसलेली व्यक्ती दाखवून ब्राह्मणाला म्हणाला की लगेच धावत जा. ब्राह्मण पुढे गेला तेव्हा तो माणूस हळूक घेऊन अंगावर धावताच ब्राह्मण भिवून पळाला. भूताने सांगितले की आता शेवटचा दाखवीन, मग पुढे तुझे नशीब. नंतर पुन्हा एकदा भूताने स्मशानात बसलेला दत्त दाखविला. तेव्हा ब्राह्मणाने धाडस करून त्याचे पाय धरले. दत्ताने इच्छा विचारली तेव्हा त्याने श्राद्धप्रसंगी बोलावले, ते दत्ताने कबूल केले. ब्राह्मणाने सूर्य व अग्नी यांनाही पंक्तीसाठी आवाहन केले. भोजनानंतर दत्ताने ब्रह्मराक्षसाला देण्यासाठी प्रसाद दिला व ब्राह्मणाला परोपकारासाठी श्रीविद्या दिली. प्रसाद खाऊन ब्रह्मराक्षसही मुक्तीला गेला. अध्याय 9. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. श्री दत्त म्हणे अर्जुना, परिसे करुणी एकमना, ह्या तिसऱ्या उदाहरणा समाधाना पावसी. वेदशर्मा विप्र एक, गोदावासी सुविवेक, तया पुत्र झाला एक, नामे अन्वर्थक सुशील. तो स्वाचार संपन्न, गायत्री जपे करी श्रवण मनन दैवयोगे करून सात भूतांनी गाठिला. सातही ब्रह्मराक्षस पीडिती त्या पुत्रास, नाना परी देती त्रास, न देती ग्रास भक्षावया. सातांच्या चेष्टा सात, एका काळी एक येत. एवं विप्र सतत भूतग्रस्त झाला असे. एक रडे एक उडे, एक हसे गाढे, एक नाचे पुढे पुढे, खाई गाई पडे एक. द्विजा अंगी घुसती, अशा चेष्टा दाविती, काही उपाय न चालती, झाली भीती ब्राह्मणा. म्हणे माझा पुत्र एक, त्याला भूते देती दुःख, पाहुनिया झाला शोक, उभय लोक अंतरले. श्री दत्ताचा उपासक मी असोनी हे दुःख केवी झाले विवेक, तोही चोख न राहे. असा करी विप्रशोक, तव आला भिक्षुक, दुर्गंधांगी मलिन मूर्ख दिसे लोकदृष्ट्या तो.
भिक्षा देता त्याची कांती पाहता विप्रा झाली भ्रांती. म्हणे हा की दीनपती माझी मती भ्रमतसे. करू याचे परीक्षण. असे म्हणता तत्क्षण भिक्षुक धावे त्वरा करून. पाठी लागोन धावे विप्र भिक्षुक वनी चालिला. द्विज पाठीसी लागला पाषाण मारी तयाला. जा जा मागे फिर म्हणे मार सोसोनी ब्राह्मण. जाऊनी दृढ धरी चरण म्हणे आलो शरण. करी रक्षण सत्पुरुषा. भिक्षू म्हणे मी व्रात्य भ्रष्ट तू ब्राह्मण पूज्य श्रेष्ठ. विप्र म्हणे आपण वरिष्ठ स्पष्ट देव भूलोकी. हसुनी भिक्षू दावी रूप तो दिसे त्रिमूर्ती स्वरूप. विप्र म्हणे गेले पाप दर्शने ताप नष्ट झाले. भूते त्रासिला माझा सुत तुम्ही त्याला करा मुक्त. हसोनी वदे भिक्षुक दत्त मंत्र सात हे घे तू. एका एका भूता एक एक मंत्र योजिता तत्काल ये बद्धता होईल मुक्तता पुत्राची. जसे मनाचे मळ एका एका शास्त्रे केवळ जाऊनी आत्मयाची आळ. दुरावे तत्काळ तयापरी. एका एका मंत्रे एक एक भूत जाईल निशंक. परस्पर विरुद्ध ते ऐक न जाती एक मंत्राने. असे बोलोनी सविधान सात मंत्र सांगून गुप्त झाला भगवान. विप्र वंदून मागे फिरे. विप्र घरी येऊन सुस्नात होऊन यथाविधी न्यास ध्यान करून प्रयोग करीतसे. एका भूताचे झाले बंधन ती एक चेष्टा जाऊन पुत्र पावला समाधान मंत्रविधान बळाने. विप्रे असा 7 दिवस उपाय केला तयास. बांधूनी 7 भूतास टाकिले खास मंत्रबळे. ज्या ज्या भूताची जी जी चेष्टा तो तो बद्ध होता ती अदृष्टा. झाली अशा सातही चेष्टा जाऊनी पुत्र मुक्त झाला. मग तो अभ्यास करून मुक्त झाल द्विजनंदन. असा क्षुद्र शास्त्रापासून उपयोग जन करितात. मंत्रशास्त्र हे उपकारक. ही तिसरी गाथा सुरेख. आता चौथी गाथा ऐक. मन निशंक होईल. सह्याद्री निकट मातापूर तेथे वसे द्विजवर. विष्णुदत्त शर्मा पवित्र कर्मशूर गृहस्थ. पत्नी त्याची सुशीला सदा वागे अनुकूला सदा आदरी पतिसेवेला न हो प्रतिकूला कधीही. तो विप्र श्री दत्तोपासक असे कर्मठ मीमांसक यथाकाली आह्निक करी विवेकपूर्वक तो. अश्वत्थ असे त्याचे दारी ब्रह्मराक्षस वसे त्यावरी. भूतबळी भक्षण करी वैश्वदेवांतरी टाकिता. न देती जे बलिदान करी तयांचे पीडन. भूताचा हा स्वभाव म्हणून वैश्वदेव करुणी बली द्यावा. विष्णुदत्ते बळी देता नित्य येऊनी तो खाता. राक्षसा ये शांतता शुद्धान्न सेविता काय नोहे. एके दिनी घेऊनी बळी विष्णुदत्त आला वृक्षातळी. ब्रह्मराक्षस तत्काळी अश्वत्थमुळी उतरला. भयंकर तो दिसत विप्र झाला चकित. थरथरा कापे भयभीत म्हणे हे दुरित काय आले. रूप दिसे विशाळ मुखही अतिविक्राळ. जेवी भेटता शार्दूळ गाय व्याकुळ होतसे. व्याकुळ हो तसा द्विज म्हणे हे काय विघ्न आज. रुसला की योगीराज माझी लाज न ठेवी की. भ्याला ब्राह्मण जाणून राक्षस शांत होऊन बोले मंजुळ वचन. देतो वरदान राक्षस मी. तू देशी बलिदान ते नित्य भक्षून शांत झालो म्हणून उपकार फेडीन तुझे आता. ऐसे राक्षस वचन ब्राह्मणाने ऐकून आपले कर्म म्हणून करी स्तवन दत्ताचे. अहाहा कौतुक हे लोकी दत्ता दाविसी की. करिता नित्य तुझी सेवा धरुणी मनी ह्या सद्भावा. धर्मही आचारिता देवा भूता प्रसन्न करविसी की. जी असती भूते क्रूर त्वत्स्मरणे ती जाती दूर. तुज स्मरता आजी का समोर राक्षस घोर दाविसी की. राक्षस म्हणे ब्राह्मणा काय ही तुझी विचारणा. जरी तू अससी शहाणा दैववाना होऊ नको. मनीचे भय सोडून आता घेई वरदान. नको करू अनुमान मी सुप्रसन्न देतसे. विप्र ऐकुनी वचन मनी करी चिंतन. जरी मागावे पुत्र संतान तरी निर्धन मी असे. जरी मागावे धन तरी रहाया नाही स्थान. काय मागावे हे मन एक निर्धार न करी. जरी नश्वर ऐहिक तरी मागावा की परलोक. तोही नश्वर म्हणती लोक निर्वाण सुख मागो की. असा विप्र गडबडुनी मग गृहात जाऊनी संशयास्पद होऊनी सांगे पत्नी प्रती सर्व. पत्नी म्हणे प्राणेश्वरा मागू नका नश्वरा. श्री दत्ताची भेटी करा ऐशा वरा मागावे. होता श्री दत्ताची भेटी सर्व संपदा पडती गाठी. याहुनी प्राप्ती नाही मोठी योगी ज्यासाठी तळतळती. पडता दत्ताची गाठ सर्व देव देतील भेट. संपदा न सोडतील पाठ मग आटाआट कासया. असे प्रियेचे भाषण ऐकता तो ब्राह्मण म्हणे हेची शहाणपण.
श्रीचरण पहावे. तो तथास्तु म्हणून पुन्हा बाहेर येऊन म्हणे दत्ताचे दर्शन व्हावे हे दान दे भूता. भूत म्हणे नाम त्याचे ऐकता मन आमुचे भीते तथापि वाचे वदलो ते साचे करीन. त्वा केला उपकार जरी हा प्रत्युपकार न घडे तरी धिक्कार असो निर्धारपणे मला. आता यत्ने दर्शन तुला निश्चये करवीन. तू धीर धरून धरी चरण दृढ त्याचे. तो नाना रूपधर देवादिका दुर्धर भक्तिगम्य योगीवर जया निर्धार मिळे तया. जरी होईल दर्शन तरी कृतकृत्य जीवन निजकुला उद्धरोण घेईल निर्वाण मानव. राक्षस असे बोलुनी गुप्त होई तत्क्षणी. ब्राह्मण आश्चर्य पाहुनी घरी येऊनी राहिला. मद्याचे दुकानात एकदा पातला दत्त. राक्षस ते जाणत विप्राप्रत सांगतसे. म्हणे विप्रा त्वरे जावे श्रीच्या पदी लागावे. मागे पुढे न पहावे तरीच गावेल पद त्याचे. उन्मत्तसा मद्यापणी जो फिरे त्याचे चरणी. लागे निश्चय करुणी न करी मनी अनुमान. ऐकुनी विप्र धावत तसाची देखिला उन्मत्त. दुर्गंधांग मक्षिकावृत्त. म्हणे हा अवधूत होय की. आधी जातीचा भूत तया काय ठावा दत्त. लोक हसतील निश्चित पाय धरिता मद्यप्याचे. मनी विकल्प येता असा दत्त गुप्त झाला सहसा. विप्र तळतळे जसा मासा. म्हणे कसा मी दुर्दैवी. जरी असता हा उन्मत्त तरी न होता गुप्त. राक्षसे हाची दत्त म्हणोनी निश्चित दाविला. कशी माझी दुष्ट वासना कसा दावू भूता वदना. पत्नी म्हणेल भक्तिहीना का निधाना दवडिले. असा अनुतप्त होऊनी विप्र आला परतुनी. भूत म्हणे धिक्कारुणी तुझा मद्वचनी न विश्वास. असो पुन्हा अजुनी दत्त दावीन दुरोनी. सावधान होऊनी लागे चरणी धीराने. मग काही काल गेल्यावर स्मशानी खेळे योगेश्वर. हाक मारुनी असुर विप्राप्रती सांगतसे. तुझा देव स्मशानी बसून अंगी धूळ माखून बरोबर कुत्रे घेऊन करी क्रीडन कौतुके. तो जाणे आत्माराम आत्मक्रीड उत्तम. ज्या भजती मुनिसत्तम मुक्तिधाम तेची जाण. जाणावया तयाची गती भूतांची काय शक्ती. मी पूर्वी केली भक्ती म्हणोनी युक्ती सांगतो. मी भक्त असोन विप्रांचा केला अवमान.
त्या पापे असा होऊन राहिलो तरी स्मृती असे. मग विप्र जाय स्मशानी दत्त मारी अस्थी घेऊनी. मरणभये पळे सदनी भूत निर्भर्त्सुनी वदे तया. मिथ्याभूत देहा भुलून पाप्या देवा देशी सोडून. तथापि दावितो अजून यापुढे जाण दैव तुझे. मग पुन्हा एके दिनी स्मशानी मृत खर मांस तोडुनी कुत्र्या कावळ्या दे वाटुनी. त्या पाहुनी विप्रा ते जाणवी. पत्नी म्हणे व्हा सादर. विप्र म्हणे मी न सोडी धीर. भूत म्हणे जरी योगेश्वर देईल वर तये वेळी. दर्श श्राद्धी द्यावया क्षण आलो तुम्ही घ्यावे आमंत्रण. असे मागावे वरदान. विप्र तथास्तु म्हणोन निघाला. स्मशानी विप्र येऊन तशीच मूर्ती पाहून जाऊनी दृढ धरी चरण. न सोडी ताडन करताही. म्हणे दत्त का पाद धरिसी. विप्र म्हणे आलो क्षण द्यावयासी. येरू म्हणे भ्रष्टासी का देशी श्राद्धी क्षण. मी धर्माधर्म वर्जित. विप्र म्हणे हे यथार्थ परमात्मा तू समर्थ. तुला किमर्थ धर्माधर्म. हासोनी ओम तथा म्हणे दत्त. निजस्वरूप दाखवीत. कुत्रे होती श्रुती मूर्तिमंत वायस होत शास्त्रे ती. योगभूमी दिसे स्मशान पाहता चकित झाला ब्राह्मण. दत्त म्हणे होता मध्यान्ह स्नान करुनी येतो मी. पंक्तियोग्य असेल ब्राह्मण तरीच मी करीन भोजन. विप्र तथास्तु म्हणून वंदन करुनी घरी आला. राक्षसाप्रती येऊन सर्व सांगे वर्तमान. पंक्तियोग्य ब्राह्मण आणू कोठून शोधुनी. भूत बोले अग्नी आदित्य पंक्तियोग्य असती तथ्य. तुझे कार्य झाले सत्य माझे अगत्य स्मरण करी. विप्र सदनी येऊन भार्येप्रती सांगे सर्व विस्तारून. तीही अत्यंत रुष्ट होऊन पाक करून राहिली. तव मध्यान्ही पातले दत्त. म्हणती अजूनी विप्र न दिसत. विप्र रेखुनी स्वरूप अद्भुत पाहे विस्मित होऊनी. तव पत्नी आसन देऊन म्हणे करावे उपवेशन. सत्वर येतील ब्राह्मण. तथास्तु म्हणून दत्त बसे. पत्नी बाहेर येऊन सूर्या प्रार्थी हात जोडून. भो सर्वात्मन कश्यपनंदन जीवा चेतन करिसी तू. ब्राह्मणांचे तू दैवत रूपांतरे येऊनी त्वरित श्राद्धी क्षण घ्यावा निश्चित. अत्रिसुत वाट पाहे. असी प्रार्थना ऐकून विप्ररूप घेऊन सत्वर उतरला अरुण. तया आसन देई सती. दत्त म्हणे षडदैवत दर्श श्राद्ध हे निश्चित.
तीन विप्र पाहिजेत तिसरा येतो म्हणे सती. अग्निशाळेत जाऊन प्रार्थी सती हात जोडून. अग्ने तू गृहपती म्हणून प्रख्यात होसी कर्माध्यक्ष. तुला असो गृहाची लाज. तू होऊनी द्विज श्राद्धी क्षण घेई आज. योगीराज वाट पाहे. असे प्रार्थिता अग्नी विप्र होऊन देवस्थानी बैसला येऊन. विप्रे संकल्पादी करून केले श्राद्ध यथाविधी. तीन देव तृप्त झाले. पितर सद्गती ते पावले. द्विजे अष्टोत्तरशतनामे स्तविले. दत्ता वंदिले प्रेमाने. विप्र म्हणे माझी मती अल्प. जरी माझे मनी विकल्प देवा तू सत्य संकल्प माझे निर्विकल्प मन केले. धन्य हे माझे नेत्र. हे रूप पाहोनी झाले पवित्र. हे धन्य माझे गात्र कुळगोत्र पवित्र करी. मी तो क पदार्थ तुम्ही भगवान समर्थ. पूर्ण केले मनोरथ झालो कृतार्थ कुळासह. राक्षसाच्या वचने करून देखिले म्या हे चरण. दत्त म्हणे रे ब्राह्मणा तो राक्षस जाण भक्त माझा. दुर्दैवे दुर्गत झाला हे उच्छिष्ट देई त्याला. तोही जाईल सद्गतीला. घे मुक्तीला स्त्रियेसह तू. माझी भक्ती दुर्लभ जाण ती तुला मिळाली दैवे करून. तू इहपर भोग भोगून सायुज्य निर्वाण घेशील. असे म्हणोनी श्री दत्त विद्या परोपकारार्थ देत कामगती विमान दे सविता. भाग्यसंपदा दे अग्नी. आज्ञा घेऊनी तिघे जाती. विप्र दत्ता चिंती चित्ती. उच्छिष्टाशने राक्षसा ये गती. ये जीवनमुक्ती सस्त्रीक विप्रा. करिता मीमांसोक्त कर्म विप्रा मिळाले अलभ्य शर्म. शास्त्राचे जो जाणील वर्म सर्व धर्मफळ घे तो. इति श्रीमत् परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्तमहात्म्ये नवमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.